नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडीय ऊर्जा या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. खूप जणांचा मला मेसेज आले होते की खूप लोकांना निगेटिव्ह एनर्जीचा असा खूप त्रास होतोय की कशामुळे असं होत असेल. घरात अचानक आजारपण येणं, अचानक भांडणं व्हायला सुरुवात होणं किंवा काही छोटी मोठ्या कारणांवरनं वादविवाद होणं, मुलांचं अभ्यासात लक्ष नाही लागणं, त्याचसोबत पैसा खर्च होणं, काही क्षुल्लक कारणं, क्षुल्लक गोष्टींवरनं काहीतरी घरात कटकटी होणं. तर कसं असतं ना, आपण रोज सगळ्यांबरोबर वावरत असतो. आपल्याला माहीत नसतं की कोण कशा उद्देशाने आपल्याला बघतंय, कशा उद्देशाने आपल्याकडे येतंय. तर अशा वेळी ना एक निगेटिव्ह एनर्जी आपल्याला त्या गोष्टींमुळे त्रास देत असते. तर ही निगेटिव्ह एनर्जी कशी रिमूव्ह करायची आहे, तर काय करायचं आहे, आपल्या घरात ना सगळ्यांकडे जाडं मीठ असतंच, तर ते जाडं मीठ घ्यायचं आहे आणि आपल्या हातावरती घेऊन चांगलं रफ करायचं आहे आणि बेसिनमध्ये आपले हात धुवून टाकायचे आहेत. असं तुम्ही प्रत्येक शनिवारी केलं तरी तुम्हाला त्याचा फायदा होतोय. त्याचसोबत प्रत्येकाने आपल्या घरात एक भीमसेन कापूर, त्यासोबत लवंग घ्यायचे आहेत 7 आणि तमालपत्र घ्यायचं आहे. असं घेऊन तुम्ही जर रोज घरात जाळत असाल, कमीत कमी शनिवारी तरी ही गोष्ट तुम्हाला करायची आहे, तर तुमच्या घरातील निगेटिव्ह एनर्जी नक्कीच कमी व्हायला मदत होईल. आणि हे सगळं तुम्ही जर करत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचसोबत माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत, तुम्ही जे उपाय करत असाल तर मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगणार आहात. आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायचा नक्की प्रयत्न करेन, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब नक्की करावं लागेल, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आपले व्हिडिओ आल्याचा. धन्यवाद.